जय महाराष्ट्र मित्रांनो, नमस्कार. कसे आहात मित्रांनो आपण सर्वजण? अपेक्षा करतो की आपण सर्वजण एकदम छान असाल, मजेत असाल. तर मित्रांनो, बरेच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर ना आपण आपल्या Prime Motors या चॅनलद्वारे आपल्या भेटीमध्ये आलेलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मध्ये थोडासा विलंब झाला, कारण का तुमचं प्रेम असं मिळालेलं आहे मित्रांनो, खूप कमी वेळामध्ये तुम्ही मला असं प्रेम दिलेलं आहे की मित्रांनो, मी तुमचा एकदम मनापासून आभारी आहे मित्रांनो. असंच प्रेम द्या, ह्याही व्हिडिओला असंच प्रेम द्या, रिस्पॉन्स द्या मित्रांनो, हेच अपेक्षा तुमच्याकडून करतो मित्रांनो. जसं की आपली एक ओळख आहे, छोटीशी ओळख आहे मित्रांनो, जे तुमच्या मनामध्ये मी निर्माण केलेली आहे मित्रांनो, की क्वालिटी कार्स लिमिटेड देतो पण क्वालिटी देतो मित्रांनो तुम्हाला, आणि तुमच्या प्राईजमध्ये तुम्हाला गाडी मिळते. तर ह्यासाठी माझी एक छोटीशी ओळख तुम्ही निर्माण करून ठेवलेली आहे, त्यासाठी मी तुमचा सर्वांचा आभारी आहे मित्रांनो. असंच प्रेम तुमच्याकडून मिळत राहील नेहमी, हेच अपेक्षा करतो. आणि मित्रांनो, आज पण आपण छोट्या गाड्या घेऊन आलेलो आहे, मोजक्या गाड्या घेऊन आलेलो आहे, लिमिटेड गाडी पण क्वालिटी गाडी घेऊन आलेलो आहे. जसं की आपली पहिल्यापासून ओळख आहे, नॉन ॲक्सिडेंटेड, नॉन फ्लेडेड आणि इंजन ओपन झालेल्या गाड्या नसणार आहेत मित्रांनो. 100% ओरिजिनल गाडी असणार आहे आणि गाडी कडक असणार आहे, गाडी माझी असणार आहे, प्राईस तुमची असणार आहे मित्रांनो. तर तुमच्या मनातल्या प्राईजमध्ये गाडी देणार आहे तुम्हाला. तर मित्रांनो, आपण क्षणाचाही विलंब न करता करूया व्हिडिओला सुरुवात आणि दाखवूया तुम्हाला तुमच्या प्राईजमध्ये एकदम बेस्ट क्वालिटी कार्स आज तुम्हाला मिळणार आहे Prime Motors मध्ये. तर मित्रांनो, आपला ॲड्रेस आहे काळेवाडी रहाटणी लिंक रोड, नायरा पेट्रोल पंपाच्या ऑपोजिटला, पुणे पिंपरी चिंचवडमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला भेट द्यायची आणि स्क्रीनवरती जो नंबर चालत आहे मित्रांनो, त्या नंबरवरती तुम्हाला कॉल करून यायचं आहे. तुम्हाला व्हॉट्सअपला कॅटलॉग वगैरे मिळून जाईल, तुमच्या गाड्या पाहायच्या असतील तर तुम्हाला मित्रांनो. तर या ॲड्रेसला तुम्हाला यायचं आहे. क्षणाचा विलंब न करता आपण करूया व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो, पहिलीच गाडी तुमच्यासाठी फोर्ड फिगो घेऊन आलेले आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे, 2010ची, प्युअर पेट्रोलमध्ये, 55,000 किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. ह्या गाडीला 2030पर्यंत रिपासिंग करून मिळणार आहे. आजपासून 5 वर्ष पूर्ण तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. इन्शुरन्स वगैरे सगळं तुमच्या नावावरती करून गाडी मिळणार आहे फक्त आणि फक्त 1,20,000 रुपयामध्ये. मित्रांनो, तुमची आमची सगळ्यांची आवडची मित्रांनो टोयोटा ब्रँडची गाडी घेऊन आलेली आहे, टोयोटा इटिओस मित्रांनो. व्ही मॉडेलमध्ये असणार आहे, टॉप एंड मॉडेलमध्ये. गाडीला चारही टायर ब्रँड न्यू आहेत. सिंगल ओनरमध्ये हे सुद्धा गाडी असणार आहे मित्रांनो आणि डिझेल गाडी आहे मित्रांनो. डिझेल गाडी मित्रांनो, डिझेल गाडी लवकर भेटत नाही. जर का तुम्ही स्विफ्ट डिझायरच्या वगैरे शोधत असाल तर मित्रांनो, ते सोडून हे गाडी कधी पण मी तुम्हाला ह्या गाडीसाठी सांगेल की ह्या गाडीसाठी तुम्हाला फोर्स करेल की तुम्ही हे गाडी घ्या. स्विफ्ट डिझायर घेणार असाल, स्विफ्ट घेणार असाल डिझेल, तर ह्या गाडीचा तुम्ही विचार नक्की करू शकता मित्रांनो. ॲव्हरेजला number 1, quality number 1, zero maintenance गाड्या असतात मित्रांनो. ॲव्हरेजला 22च्या प्लस ॲव्हरेज आहे गाडीला आणि टॉप एंड मॉडेल गाडी असणार आहे. सेफ्टी वगैरे पाहिजे असेल तर तुम्हाला ह्या गाडीकडे तुम्ही नक्की जाऊ शकता मित्रांनो. गाडी 2014ची आहे. जर तुम्ही 2014ची डिझायर बघितली मित्रांनो, 4.5-5 लाख रुपयाच्या खाली गाडी नाही आहे मित्रांनो. एकच प्राईजमध्ये तुम्हाला देणार आहे गाडी 4 लाख रुपयामध्ये तुम्हाला इटिओस डिझेल देणार आहे मित्रांनो. V model, top end model, airbag, ABS, alloy wheels वगैरे सगळं तुम्हाला याच्यामध्ये फीचर्स मिळणार आहेत मित्रांनो. मित्रांनो, देश का लोहा Tata. मित्रांनो, Tata बोल्ट हे गाडी आता लवकर भेटत नाही मित्रांनो आणि ज्याच्याकडे आहे तो लवकर विकत नाही मित्रांनो. याच्यामध्ये डबल धमाका असणार आहे. डबल धमाका हे असणार आहे मित्रांनो, 2016ची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये प्लस CNG गाडी असणार आहे मित्रांनो. 2016ची सिंगल ओनर Tata बोल्ट गाडी असणार आहे. टॉप मॉडेलमध्ये हे सुद्धा गाडी असणार आहे मित्रांनो. गाडीला घेऊन तुम्हाला एक रुपयाचं काम करायचं नाही आहे. क्लास अशा कंडिशनमध्ये हे सुद्धा गाडी असणार आहे. प्राईस आपण देतोय मित्रांनो फक्त आणि फक्त 2,50,000 रुपयामध्ये तुम्हाला 2016ची Tata बोल्ट CNG मिळून जाणार आहे मित्रांनो. मित्रांनो, 2016ची Hyundai ग्रँड i10 असणार आहे गाडी. आपण बघताय, क्लास अशा कंडिशनमध्ये हे सुद्धा गाडी आहे मित्रांनो. सिंगल ओनरमध्ये हे गाडी असणार आहे. 90,000च्या आसपास गाडीचं रनिंग झालेले. गाडीला घेऊन तुम्हाला एक रुपयाचं काम नसणार आहे मित्रांनो. क्लास अशा कंडिशनमध्ये हे सुद्धा गाडी असणार आहे मित्रांनो. गाडीची प्राइस आपण देतोय फक्त आणि फक्त 3,50,000 रुपयामध्ये 2016ची Hyundai grand i10 single owner गाडी मिळणार मित्रांनो. मित्रांनो, 2017ची Honda WRV. हा खऱ्या महिन्यामध्ये हिरा आहे मित्रांनो, हिरा. हे गाडी शोधून मिळत नाही मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे. 2017ची WRV असणार आहे, प्युअर पेट्रोलमध्ये, VX top end मॉडेलमध्ये गाडी असणार आहे. या गाडीला सनरूफ वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल मिळणार आहेत मित्रांनो. ह्याही गाडीला घेऊन तुम्हाला एक रुपयाचा म्हणजे एक रुपयाचा खर्च नसणार आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी मिळणार आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी असणार आहे. 74,000 गाडीचं रनिंग झालेलं आहे. गाडीची प्राइस देतो मित्रांनो आपण फक्त आणि फक्त 5,50,000 रुपयामध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. समोर आल्यास थोडंफार मान सन्मान नक्की होईल. मित्रांनो, 2010ची मारुतीची वॅगनर आहे मित्रांनो. LXIमध्ये गाडी असणार आहे आणि पेट्रोल प्लस CNGमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. 2030पर्यंत गाडीचे पेपर क्लिअर केलेले आहेत. तुम्हाला गाडीला घेऊन एक रुपयाचं काम करायचं नाही. इन्शुरन्स वगैरे सगळं व्हॅलिड आहे. गाडीची प्राइस देणार आहे मित्रांनो फक्त आणि फक्त 1,50,000 रुपयामध्ये तुम्हाला वॅगनर मिळणार आहे मित्रांनो. 2010ची, 2030पर्यंत पेपर ऑल क्लिअर मिळणार आहे. मित्रांनो, 2011ची Hyundai i10 sports मॉडेलमध्ये गाडी असणार आहे. ब्लॅक ब्युटीमध्ये, क्लास कडक कंडिशनमध्ये ही गाडी असणार आहे. सिंगल ओनरमध्ये 95,000 किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे मित्रांनो. नंबर वन अशा कंडिशनमध्ये गाडी असणार आहे. याही गाडीला घेऊन एक रुपयाचं काम नाही आहे. प्राईस देतो आपण 1,90,000 रुपयामध्ये Hyundai i10 sports model मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला. मित्रांनो, डिझेलमध्ये हुंडाईची वरना आलेली आहे मित्रांनो. 2011 डिसेंबर एंड, ऑलमोस्ट 2012ची म्हणू शकता मित्रांनो. सिंगल ओनरमध्ये हे सुद्धा गाडी असणार आहे आणि डिझेल मॉडेलमध्ये गाडी आहे मित्रांनो. SX मॉडेलमध्ये गाडी आहे, टॉप मॉडेलमध्ये. ह्याही गाडीला घेऊन एक रुपयाचं काम नाही, एकदम काचाचा तुकडा आहे मित्रांनो. गाडीची प्राइस आपण देतोय फक्त आणि फक्त 3 लाख रुपयामध्ये तुम्हाला हुंडाई वरना मिळणार आहे मित्रांनो. 2012ची पकडून चला गाडी तुम्ही.
मित्रांनो, जर 7 सीटर तुम्ही गाडी पाहत असाल आणि जर तुमचं बजेट कमी असेल तर काळजी करायची गरज नाही मित्रांनो. तुम्हाला आज Prime Motors मध्ये हा तुमचा छोटा भाऊ तुम्हाला एकदम बेस्ट प्राईजमध्ये तुम्हाला गाडी देणार आहे मित्रांनो. 2015ची शेवरलेटची एन्जॉय गाडी आहे मित्रांनो. 53,000 ओरिजिनल रनिंग झालेले. गाडीचं इंजन एकदम ब्रँड न्यू कंडिशनमध्ये इंजन आहे मित्रांनो. 53,000 ओरिजिनल रनिंग. पुढचा बंपर टू मागचा बंपर एकदम ओरिजिनल पेंटमध्ये गाडी पूर्ण अख्खी असणार आहे. नॉन ॲक्सिडेंटल, नॉन फ्लडेड गाडी, पूर्ण सील टू सील, इंजन कडक, जबरदस्त अशा कंडिशनमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. ह्या गाडीला एकदा तुम्ही पसंती देऊन बघा, नक्कीच हे गाडी तुम्हाला परवडणारी आहे. 20+ गाडीला ॲव्हरेज आहे मित्रांनो. 7 सीटर गाडी, प्राईस देतो आपण फक्त आणि फक्त 3,25,000 रुपयामध्ये शेवरलेटची एन्जॉय 2015ची डिझेल गाडी मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला. मित्रांनो, अजून एक गाडी लो बजेटमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. स्टॉकमध्ये गाडी पाहू शकता आपण, एकदम ओरिजिनल अशा पेंटमध्ये 2011ची के सिरीज, जो आता नवीन गाडी आहे वॅगनार वगैरे ज्या गाड्यांना इंजन आहे के सिरीजचा, तो इंजन याच्यामध्ये आहे. के सिरीज इंजन आहे मित्रांनो. 2011ची सिंगल ओनर, फक्त 36,000 किलोमीटर गाडी चाललेली विथ सर्व्हिस रेकॉर्ड. गाडी चालवल्यानंतर तुमच्या लक्षात येईल गाडीची कंडिशन नंबर वन कंडिशनमध्ये, टॉप मॉडेल VXIमध्ये चारी power window, power steering, AC, music system सगळ्या गोष्टी याच्यामध्ये अवेलेबल मिळणार आहेत तुम्हाला मित्रांनो. प्राईस तुम्हाला एकच फायनल प्राईसमध्ये तुम्हाला येणार आहे गाडी 1,40,000 फायनल प्राईस. मित्रांनो, परत एकदा लाल परी घेऊन आलेलो Hyundai Grand i10 2019चा मॉडेल असणार आहे गाडी. क्लास अशा कंडिशनमध्ये गाडी असणार आहे, प्लस डबल धमाका CNG गाडी असणार आहे मित्रांनो. हो मित्रांनो, 2019ची single owner, petrol plus CNGमध्ये गाडी असणार आहे. प्राईस देतो आपण फक्त आणि फक्त 4,50,000 रुपयामध्ये Hyundai Grand i10. मित्रांनो, लोक 17ची गाडी 4.5ला विकतात आहे पेट्रोल. 19ची गाडी प्लस CNG 4.5 lakh रुपये बोललोय. समोर आल्यानंतर थोडंफार मान सन्मान नक्की या गाडीमध्ये तुमचं केलं जाईल मित्रांनो. मित्रांनो, तुमची आमची देश की धडकन वॅगनार फॅमिली कार आहे मित्रांनो. वॅगनार जबरदस्त अशा कंडिशनमध्ये 2012ची गाडी असणार आहे मित्रांनो. पेट्रोल प्लस CNGमध्ये गाडी असणार आहे, सेकंड ओनरमध्ये. ह्याही गाडीला 70-80 हजार रनिंग झालेली आहे. गाडीला घेऊन तुम्हाला एक रुपयाचं काम नाही. जबरदस्त अशा कंडिशनमध्ये प्राईस देतो आपण 2,35,000 रुपयामध्ये हे वॅगनार तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. हो, आपल्या भारतात सगळ्यात जास्त पसंत केली जाणारी म्हणजे गाडी स्विफ्ट डिझायर, शॉर्ट डिक्कीवाली गाडी आहे मित्रांनो. न्यू शेपमध्ये जबरदस्त अशा कंडिशनमध्ये व्हाईट कलरमध्ये MH 12मध्ये गाडी असणार आहे. 76,000 रनिंग झालेले आहे. गाडीला घेऊन रुपयाचं काम नाही आहे मित्रांनो. प्राईस देणार आहे मी फक्त आणि फक्त 3 लाख रुपयामध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. शॉर्ट डिक्की 2012ची VXI pure petrol Swift Dzire मित्रांनो. मित्रांनो, Honda जॅझ 2016ची CVT गेअरबॉक्सवाली ऑटोमॅटिकवाली गाडी तुमच्यासाठी उपलब्ध केलेली आहे मित्रांनो Prime Motors मध्ये. 2016ची. मार्केटचा रेट चेक करा मित्रांनो. सगळ्या गाड्या जो देतोय तुम्हाला, सगळ्या गाड्यांचा रेट चेक करा. आपला रेट तुमच्या लक्षात येईल मित्रांनो काय ते.
2016ची Honda Jazz V model, top model गाडी, CVT engine gear बॉक्समध्ये गाडी मिळणार आहे तुम्हाला. सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे. ह्याही गाडीला 80-84 हजार रनिंग झालेले मित्रांनो. क्लास अशा कंडिशनमध्ये गाडी असणार आहे. सिंगल ओनर ऑटोमॅटिक, 3,80,000 रुपयाला गाडी देणार आहे मित्रांनो, जो की मार्केटला 5 लाख रुपयाचा रेट चालू आहे. आपल्याकडे सिंगल ओनर ओरिजिनल गाडी पूर्ण 3,80,000 रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे Prime Motors मध्ये. मित्रांनो, स्कोडा येती 2011ची डिझेलमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो आणि हे 4x4 असणार आहे. कडक अशा कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. इंजन is जबरदस्त आहे, जबरदस्त म्हणजे जबरदस्त. ॲव्हरेज पण हिला जबरदस्त आहे मित्रांनो, 20+ ॲव्हरेज आहे. 4x4 आहे. ऑफ रोडिंग वगैरे तुम्ही या गाडीने करू शकता मित्रांनो. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, 1 लाख रनिंग झालेली आहे मित्रांनो. गाडीची प्राईस आपण देतोय फक्त आणि फक्त 2,90,000 रुपयामध्ये स्कोडा येती. समोर आल्यानंतर ना थोडंफार मान सन्मान याच्यामध्ये सुद्धा आपलं केलं जाणार आहे मित्रांनो. मित्रांनो, ह्याला म्हणतात छोटा पॅकेट बडा धमाका. मित्रांनो, 2015ची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे, प्युअर पेट्रोल, 49,000 गाडीचं रनिंग ओरिजिनल झालेले, सर्व्हिस रेकॉर्ड बरोबर, सिंगल ओनरमध्ये, व्हाईट कलरमध्ये, MH 12मध्ये. मित्रांनो, मार्केटचं प्राईस चेक करा. 2015ची गाडी, 3.25, 3.5 लाख रुपये रेट चालू आहे मित्रांनो. Prime Motors मध्ये तुम्हाला स्पेशल प्राईजमध्ये गाडी मिळणार आहे. फक्त आणि फक्त 2,25,000 रुपयामध्ये तुम्हाला Hyundai i10 मिळणार आहे मित्रांनो, 2015ची सिंगल ओनर ते पण. मित्रांनो, 2014ची होंडा एमेज डिझेलमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. कडक कंडिशनमध्ये गाडी आहे. VX, होंडाचा VX हे टॉप एंड मॉडेल आहे मित्रांनो. चारी टायर ब्रँड न्यू, गाडीला अलॉय व्हील्स, एअरबॅग, ABS वगैरे सगळ्या फीचर्स याच्यामध्ये तुम्हाला उपलब्ध मिळणार आहेत मित्रांनो. 2014ची डिझेल गाडी मित्रांनो, प्राइस देतो आपण फक्त आणि फक्त 3,50,000 रुपयामध्ये होंडा एमेज घेऊन जायची मित्रांनो आपल्याकडून. मित्रांनो, Maruti Suzuki Ciaz ZDI plus top मॉडेलमध्ये हे सुद्धा गाडी असणार आहे डिझेलमध्ये मित्रांनो. गाडीला घेऊन तुम्हाला एक रुपयाचं काम नाही आहे मित्रांनो. या गाडीचं जे आहे तुम्हाला सांगून देणार आहे, छोटं मोठं काम झालेलं आहे मित्रांनो. पुढून थोडीशी गाडी मायनर मायनर लागलेली होती मित्रांनो, मेजर ॲक्सिडेंटल नाही आहे. छोटंसं काम झालेलं आहे, ते पण तुम्हाला सांगून देणार. 2015ची single owner ZDI plus diesel गाडी. गाडीला आत्ता तुम्हाला एक रुपयाचं काम नाही मित्रांनो. एकदम टेक अँड ड्राईव्हवाली गाडी आहे मित्रांनो. गाडीची प्राईस आपण देतोय फक्त आणि फक्त 5,90,000 रुपयामध्ये तुम्हाला सियाज मिळणार आहे मित्रांनो, टॉप मॉडेल गाडी. 2013 December end Hyundai Grand i10. आजच्या स्टॉकमधली हे तिसरी Hyundai Grand i10 आहे मित्रांनो. MH 14मध्ये गाडी असणार आहे आणि पेट्रोल प्लस CNGमध्ये गाडी असणार आहे. स्पोर्ट्स ऑप्शनल मॉडेल आहे मित्रांनो, बटन स्टार्ट गाडी असणार आहे. प्राईस देतो आपण फक्त आणि फक्त 3,25,000 रुपयामध्ये तुम्हाला CNG Hyundai Grand i10 मिळून जाणार आहे मित्रांनो. मित्रांनो, 2014ची Hyundai Eon असणार आहे, इरा प्लस मॉडेल आहे मित्रांनो.
गाडीची कंडिशन पाहताय तुम्ही, एकदम नंबर वन अशा कंडिशनमध्ये हे सुद्धा गाडी असणार आहे. 2014ची गाडी आहे, प्युअर पेट्रोलमध्ये, इंजन, सस्पेन्शन, इंटिरियर जबरदस्त म्हणजे जबरदस्त गाडी आहे मित्रांनो. हेही गाडी नॉन ॲक्सिडेंटल, नॉन फ्लडेड आहे मित्रांनो. पूर्ण सील टू सील गाडी असणार आहे. प्राईज आपण देतोय फक्त आणि फक्त तुमची मनातली प्राईज 1,60,000 रुपयामध्ये Hyundai इऑन घेऊन जायची मित्रांनो आपल्याला. मित्रांनो, हा होता आजचा आपला छोटासा स्टॉक, जे की quality cars, limited stock. Price हे दिलेली आहे तुमच्या मनातली, हे तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगायचे मित्रांनो. प्राईज तुमच्या मनातली नक्की दिलेली आहे. बाहेरच्या प्राईस तुम्ही चेक करा आणि आपली प्राईस तुम्ही चेक करा मित्रांनो. नक्कीच तुम्हाला आपल्या गाडीमध्ये प्राईस तुम्हाला जास्त वाटणार नाही आहे. जे प्राईस तुम्हाला दिलेली आहे मित्रांनो, तेही तुम्ही व्हिडिओमार्फत जर तुम्ही आपल्यापर्यंत पोहोचलात तर तुमच्या ह्याच्यामध्ये पण थोडंफार मान सन्मान नक्की केला जाईल मित्रांनो. नाही गाडी घेण्यासाठी तर एकदा चहा घेण्यासाठी तुम्हाला नक्की अवश्य भेट द्यायची मित्रांनो. Prime Motors हे तुमचा हक्काचं ठिकाण आहे मित्रांनो, तर ह्या ठिकाणी तुम्हाला नक्की भेट द्यायची आहे मित्रांनो. आता तुम्हाला स्टॉक दाखवला आहे मित्रांनो, एक से बढकर एक गाडी आहे. आणि मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्रभरातून तुम्ही जिथून कुठून येणार असाल, 2012च्या पुढच्या गाडीवरती तुम्हाला लोन करून देण्याची जबाबदारी माझी राहिली मित्रांनो. फक्त मला तुमच्याकडून एक चांगला प्रोफाईल अपेक्षित असणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून तुम्ही सांगा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.